नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 28 ऑगस्ट 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यामध्ये जोरदार असा पाऊस आहे तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. त्यामध्ये आपण पाहत असाल तर आज मुंबई आणि उपनगरामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागामध्ये आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की आज जोरदार असा पाऊस या भागांना पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच रायगड जिल्ह्याला सुद्धा मुसळधार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यालगत असलेला रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. सिंधुदुर्गातील काही भागांमध्ये आज हवामान विभागाने येलो अलर्टसुद्धा दिलेला आहे. रत्नागिरीमध्ये सुद्धा आपल्याला आज जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्रातील आपण पाहायला गेलो तर कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. त्यालगत असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर इस्लामपूर, तासगाव, कुची, जत, विटा, मायणी या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसत आहे. सोलापूर जिल्हा लागूनच असल्यामुळे आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की लागूनच असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, अकलूज, सांगोले, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटू शकतो. सोलापूर शहरामध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, बार्शी, वैराग या भागांना सुद्धा पावसाचा फटका आज बसत आहे. लातूर जिल्ह्यातील उदगीर, औसा, निलंगा या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकतो. त्यासोबतच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस काही भागांना पडताना आपल्याला दिसणार आहे, तर काही ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहणार आहे. त्याबरोबरच आपण पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील अहिल्यानगरमध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, राळेगण, करडा, पाथर्डी या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच लागून असलेलं राहुरी, घोडेगाव, संगमनेर, श्रीरामपूर या भागाला सुद्धा आज आपण पाहत असाल तर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला या भागात सुद्धा पडता दिसणार आहे. पुणे जिल्ह्यामधील जुन्नर, खेड, मंचर, चाकण, शिरूर, पुणे ग्रामीणमधील सासवड, बारामती, दौंड, इंदापूर या भागाला सुद्धा आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. सातारा जिल्ह्याला हे आज काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. साताऱ्यातील कराड, कोरेगाव, पाटण, वाई, महाबळेश्वर या भागांना मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. डोंगर माथ्याला आज मुसळधार असा पाऊस या भागांना पडताना दिसत आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह मध्यम ते हलक्या सरी पावसाच्या आपल्याला सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा पडताना दिसणार आहेत. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की खोपोली, कामशेत या भागांमध्ये सुद्धा आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडताना दिसणार आहे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी, त्र्यंबक, निफाड, सिन्नर, मनमाड, मालेगाव या भागाला आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांना सुद्धा जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो. धुळे आणि जळगाव जिल्ह्यातील अमळनेर, पारोळा, एरंडोल, पाचोरा, जळगाव, जामनेर, भुसावळ, रावेर, न्हावी या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे जोरदार असा पाऊस आज पडत आहे. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये सुद्धा पाहायला भेटणार आहे. त्याबरोबरच परभणी, वाशिम, हिंगोली आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी तुरळक प्रमाणामध्ये पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटत आहे. हिंगोली जिल्ह्याला सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसणार आहे. वाशिममध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. नागपूर आणि भंडारा गोंदियामध्ये सुद्धा आपल्याला आज काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. तर काही ठिकाणी मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात सुद्धा पडताना दिसत आहे. अकोला आणि अमरावतीमध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला आज मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला भेटणार आहे. एकंदरीत मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.